नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा GK वाली Madam या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी टायपिंग कशी करायची. जर तुम्ही मुंबई हायकोर्टचा फॉर्म भरला असेल तर तिथे तुम्हाला टायपिंग येणे आवश्यक आहे. फक्त लेखी एक्झाम पास होऊन चालत नाही, तर तिथे टायपिंग येणे आवश्यक आहे. तुमची टायपिंगची 20 मार्काची एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पास होणे गरजेचे आहे. तिथे त्यांनी मिनिमम 10 मार्क्स दिलेले आहे. तिथे पास होण्यासाठी 10 मार्क लागतील. परंतु फक्त सर्टिफिकेट असून चालत नाही, तर तिथे तुम्हाला टायपिंग करून दाखवावं लागते आणि त्यासाठी तुम्हाला टायपिंगची स्पीड असणे खूप आवश्यक आहे. तुम्ही टायपिंग केलेली असेल, तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, परंतु जर तुम्हाला खूप वर्ष झाले असेल, तुम्ही टायपिंग करतच नसाल, जर तुम्ही टायपिंगचा सरावच केला नसेल तर तुम्हाला तिथे टायपिंग जमणार नाही. कारण टायपिंग असं असते की तुम्हाला नेहमी त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचे असते. तर आज मी तुम्हाला टायपिंग कसं करायचं आहे बेसिकपासून ते सगळं सांगणार आहे आणि यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची काही गरज नाही. मी तुम्हाला घरीच कशी प्रॅक्टिस करायची ते सांगणार आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की अगदी सुरुवातीपासून टायपिंग कशी करायची. मित्रांनो, जर तुम्हाला टायपिंग शिकायची असेल तर तुम्हाला पेशन्स असणे खूप गरजेचे आहे. बघा मित्रांनो, एका दिवसात तर तुम्ही टायपिंग शिकू शकणार नाही. यासाठी तुम्हाला 8 दिवस, 15 दिवस, 1 महिना, 2 महिना तरी प्रॅक्टिस करावी लागणार. त्यासाठी तुम्हाला 2-2, 3-3 तास रोज प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तर चला आता सर्वात आधी मी तुम्हाला कीबोर्डची ओळख करून देत आहे. तर हे जे आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 हा 0 असते. हे सर्व नंबर की आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की हे जे अल्फाबेट आहे ते इथून सुरू होऊन इथपर्यंत, म्हणजे हे फक्त 3च रोमध्ये येणार आहे. ही जी वरची रो आहे QWERTYUIOP, ही जी वरची रो आहे याला अप्पर रो म्हणतात. ही जी मधली रो आहे ASDFGHJKL, ही मधली रो आहे याला होम रो म्हणतात. ही मधली रो आहे हीच मेन रो आहे आणि ही जी खालची रो आहे ZXCVBNM ही डाऊन रो आहे. Upper, home, down. आता एवढं तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता जी बोटांची जी पोझिशन आहे म्हणजेच हातांची जी पोझिशन आहे ते या होम रोमध्ये असते, म्हणजेच रेस्टिंग पोझिशन जी आहे ते इथे होम रोमध्ये असते इथे. आता बोटांची जी पोझिशन आहे म्हणजे ह्या दोन बोटांची तुमचे जे इंडेक्स फिंगर आहे ती अशी प्रकार असणार आहे. पहा, एक असणार आहे Fवर आणि एक असणार आहे Jवर.
हे जे पहिले बोट आहे तुमचे इंडेक्स फिंगर, हे एफ आणि एक जे वर असणार आहे. तुमचे बोट कुठे ठेवायचे आहे हे तुम्हाला कीबोर्ड स्वतः सांगतो. इथे पहा, एफच्या खाली एक डॅश आहे आणि जेच्या खाली एक डॅश आहे. हे दोन डॅश दिलेले आहे म्हणजे तुम्हाला माहिती पडणार आहे की हा एफ आहे आणि हा जे आहे. पहा, तुम्ही इथे पाहू शकता एफ खाली एक डॅश आहे आणि एक जे खाली डॅश आहे. आता तुम्हाला इथे तुमची दोन बोटे ठेवल्यानंतर एफ आणि जे वर ठेवल्यानंतर बाकीची बोटे समांतर लाईनमध्ये ठेवा लागणार आहे. पहा, असं या प्रकारे पहा, म्हणजे तुमची दोन्ही हातांची चार बोटे अशी येणार आहे. तर इथून काय ॲडजस्ट होणार आहे? एफ डी एस ए म्हणजेच ए एस डी एफ आणि इकडून जे के एल आणि सेमी कॉलन ॲडजस्ट होणार आहे. तर हे सर्व तुमची बोटे इथे अशी ठेवायची आहे. जे वरचं आहे त्याला कॉलन म्हणतात, जे खालचं आहे त्याला सेमी कॉलन म्हणतात. तर आता इथे सेमी कॉलन एल के जे हे आपली पोझिशन असणार आहे. आता हे जे पोझिशन आहे हे तुमची होममध्ये असणार आहे, ही रेस्टिंग पोझिशन आहे आणि सर्व टायपिंग करून तुम्हाला हात इथेच आणावं लागणार आहे. म्हणजे जर तुम्हाला वाय टाईप करायचं असेल तर इथूनच तुम्हाला वाय टाईप करायचं आहे आणि बोट इथेच आणायची आहे. टी टाईप करायचं आहे तर टी असं टाईप करून बोट इथेच आणायची आहे. जर बी टाईप केला तर बी इथून टाईप करून बोट पुन्हा तुम्हाला एफवरच आणून ठेवायचं आहे. म्हणजेच जर तुम्ही कुठेही टाईप करत असाल तर तुम्हाला तुमची बोटं इथेच, ही रेस्टिंग पोझिशन आहे, इथेच ठेवावी लागणार आहे, कारण हे तुमचं होम रो आहे. आणि पहा, जर तुम्ही कुठे जॉब करत असाल तर तुम्ही बाहेर जाऊन घरीच येता, तसंच तुम्ही इथे कुठेही काही करून तुम्हाला इथे घरीच यावं लागणार आहे. हेच नियम आहे आणि हे शिकून सगळे लोक टायपिंग करतात. कुठेही टाईप केलं तर तुम्ही इथेच असंच टाईप करावं लागणार आहे आणि नंतर इथेच हात ठेवावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही टायपिंग करणार आहे तर तुम्हाला तुमच्या डोक्यात हे फिट करून ठेवावं लागणार आहे की हा बोट माझा ए आहे, हा एस आहे, हा डी आहे आणि हा एफ आहे. तसेच हा बोट जे आहे, हा के आहे, हा एल आहे आणि हा सेमी कॉलन आहे. तुमच्या डोक्यामध्ये हे एक इमेज बनली पाहिजे. जेव्हा तुम्ही टायपिंग करता तुम्हाला खाली पाहायचं नाही आहे, तुमच्या डोक्यातच आलं पाहिजे. तुमचे जे बोट आहे ते इथे आहे आणि तुमच्यासमोर एक इमेज बनली पाहिजे. आणि हे सर्व तुमच्या मेमरीवर डिपेंड आहे. कोणी कोणी लवकर शिकू शकतो, कोणाला वेळ लागू शकतो, तुम्ही किती लवकर कॅच करू शकता, तुमच्या डोक्यामध्ये किती लवकर इमेज तयार होते, हे सर्व तुमच्यावर डिपेंड आहे. पण ज्याला टाईम लागलं ते अजून प्रॅक्टिस करू शकता, त्यांना अजून प्रॅक्टिस करून ते पण शिकू शकणार. परंतु पहा, असं नका करू की याची प्रॅक्टिस झाल्यावर इथे बोट ठेवून याची प्रॅक्टिस, नंतर खाली बोटं ठेवून याची प्रॅक्टिस, असं तुम्हाला नाही करायचं आहे.
बोटं तुमची नेहमी इथेच राहणार आणि इथूनच तुम्हाला असे असे करूनच टायपिंग करायची आहे. नाहीतर तुम्ही इथे बोट ठेवूनच सुद्धा प्रॅक्टिस करणार, एका दिवशी इथं करणार, एका दिवशी असं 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 काही करू नका. पहा, तुम्हाला एक्झाम्पल देते मी. जर तुम्हाला ॲपल टाईप करायचं आहे तर पहा, इथे जे तुम्हाला दिसत आहे ना, हे ए इथून टाईप करायला लागेल, हे ए इथून टाईप करायचं, पी इथून टाईप करायचं, एल इथून टाईप करायचं, नंतर ए ई इथून, म्हणजे तुम्हाला या इथूनच सगळं टाईप करायला लागणार आहे. इथे हात असणार आहे तुमचं. आता पहा, सुरुवातीला तुम्हाला बोटं तुमचे दुखणार आहे, हा पण साईड तुमचा दुखणार, हा बोट, हे बोट सगळं तुमचं दुखणार आहे. पण जशी जशी तुम्ही प्रॅक्टिस करणार तुम्हाला सगळं येऊन जाईल आणि थोडंसं हात कमी दुखेल, पण सुरुवातीला तुमचं हात दुखणार आहे. तर असं घाबरू नका की होणार नाही या तुम्हाला काही झालं, असं काही नाही आहे, तुमचं होऊन जाईल. फक्त असं असं तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आता प्रश्न आला जीचा आणि एचचा, तर हे जे तुमचे इंडेक्स फिंगर आहे हे तुम्हाला जीवर आणि एचवर पण ठेवायचे आहे. म्हणजेच हे एफवर आणि जेवरचे जे फिंगर आहे, जीवर इथून आणि एचवर इथून, हे अशी टायपिंग करावी लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि वरती पण सेमच असणार आहे की वायला इथून, टीला इथून, खाली व्ही आणि बीला इथून, जे एनला इथून. पहा, घाबरून जायचं नाही आहे. तुम्हाला सुरुवातीला खूप त्रास होणार आहे, पण हळूहळू तुम्हाला सर्व काही येऊन जाणार. आणि असं नाही आहे की थोडा त्रास झाल्यावर तुम्ही सोडून देणार, याला सोडायचं नाही आहे. कारण एकदा जर तुम्ही हे शिकले तर तुमचा हात बसला, त्याच्यानंतर तुम्हाला आयुष्यभर हे टायपिंग येणारच आहे. तुम्हाला आधी त्रास होणार, पण नंतर तुम्हाला सवय पडून जाईल आणि तुम्हाला सर्व टायपिंग खूप इझी वाटणार आहे. आता पहा, हे जे बटन आहे इकडची, तर हा बोट तुमचा इथे जाणार आहे, तुमचा हात असा जाईन, असा जाईन, असा जाईन, इकडे जाणार आहे. पण आता हे तर तुम्हाला नंतर करावं लागणार आहे. आता सध्या तुम्हाला फक्त याची प्रॅक्टिस करायची आहे. A S D F G H J K L semicolon. तर एवढं सगळं तुम्हाला आजची प्रॅक्टिस करायची आहे. वरचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, वरचं नंतर खालचं पण, पण आधी सगळ्यात आधी तुम्हाला याचीच प्रॅक्टिस करायची आहे. हे सर्व नंतर तुम्हाला येऊन जाईल, कारण तुमचा हात एकदा इथं बसला की इथून आपोआप तुमचा हात इथे जाणार आहे. एक लक्षात ठेवा, हे जे स्पेस आहे ना, यावर तुमचं नेहमी हे थंब असणं गरजेचं आहे. जेव्हाही तुम्ही टायपिंग करता तुम्हाला स्पेस द्यासाठी थंबच पाहिजे. असं असं टाईप केलं तर हा थंब किंवा हा थंब, दोन्ही थंब तुमचा स्पेसवरच असणार आहे. तर ही पोझिशन घ्या आणि सध्या याचीच प्रॅक्टिस करा. आशा करते तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. आता पुढची रो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, तोपर्यंत तुम्ही या रोची प्रॅक्टिस करत राहा.